नाही. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुमचे म्हणजे तुमचं घर तर झालंच गेलं, पण तुमचं एकट्याचं नाही.
बीडच्या जाळपोळीच्या घटनेची एसआयटी चौकशी होणार, देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टच सांगितलं. शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडली होती. यावर आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत उत्तर देताना मोठं वक्तव्य केलंय. बीडच्या जाळपोळीच्या घटनेची एसआयटी चौकशी होणार, देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलंय. बीड शहरात तीस ऑक्टोबर रोजी झालेल्या जाळपोळीच्या घटनेची एसआयटी मार्फत चौकशी केली जावी अशी मागणी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडताना केली होती. मी घरी नसताना माझ्या घराला आग लावण्यात आली. घराच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी होती, पण काहीच केलं नाही. या घटनेचा मराठा आंदोलनाशी संबंध नाही. रेकॉर्ड काढला तर यातील मास्टर माइंड समोर येईल, असं संदीप क्षीरसागर यांनी म्हटलं होतं. त्यावर आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत उत्तर देताना मोठं वक्तव्य केलंय. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? बीडमध्ये हिंसक जमावाने बहुतेक सर्व राजकीय पक्षांना लक्ष्य केलं. अशा घटनांकडे राजकारणाच्या पलीकडे जाऊन पाहिलं पाहिजे, अन्यथा राज्यात कायदा सुव्यवस्था कधीच राहणार नाही. एकूण दोनशे अठ्ठ्याहत्तर आरोपींना अटक झाली, त्यातील तीस सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. माजलगाव घटनेतील चाळीस आरोपी फरार असून बीड घटनेतील एकसष्ट गुन्हेगार फरार आहेत. या आरोपींची कसून चौकशी होत आहे. मोबाईल लोकेशन, एकमेकांना पाठवलेले एस एम एस आदी सर्व पाहिलं जात आहे, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. एक बाब अतिशय स्पष्ट होते की ज्यांच्या विरोधात पुरावे सापडले त्यांनाच अटक करण्यात आलंय. माजलगावमध्ये सुमारे पाच हजारचा जमाव होता, तर बीडमध्ये पंधराशेचा. हा संपूर्ण प्रकार पूर्वनियोजित होता का, हेही पोलीस तपासत आहेत. फरार आरोपींना अटक झाली की मास्टर माइंड पोहोचणे सोपे होणार आहे. फरार आरोपींना अटक झाली की मास्टर माइंडपर्यंत पोहोचणं सोपं होणार आहे. या प्रकरणी एसआयटी चौकशीची मागणी झाली, पण पोलीस प्रमुखांशी चर्चा केली तेव्हा तपास योग्य गतीने पुढे गेला असल्याने त्याबाबत त्यांनी तशी गरज नसल्याचं सांगितलं. पण सभागृहातील सदस्यांची इच्छा असेल तर दोन दिवसात एसआयटी गठीत करू, असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलं आहे. दरम्यान या घटनेत पक्ष, जात, धर्म काहीही न पाहता दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, यात मागे हटण्याची गरज नाही. कुणाची चूक नसेल आणि अटक झाली असेल तर त्याला मी स्वतः बाहेर काढण्यासाठी मदत करेन, असंही फडणवीस यांनी विधानसभेत उत्तर देताना म्हटलंय.